कुर्डवाडीहून अक्कलकोटकडे जाणाऱ्या एसटीला कुंभारी टोलनाक्याच्या अलीकडे आग लागली. यावेळी बसमध्ये 45 ते 50 प्रवासी प्रवास करत होते. बस चालकाने प्रसंगावधान राखत वेळीच बस थांबवून प्रवाशांना सूचित करत सुखरूप बाहेर काढल्याने मोठी दुर्घटना टळली. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याची प्राथमिक माहिती एसटीच्या अधिकाऱ्यांनी दिली. यात बस पूर्णतः जळून खाक झाली आहे. ही घटना सोमवारी दिनांक 14 रोजी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास घडली. मिळालेली माहिती अशी, कुर्डवाडीहून सोलापूरला बस आली. सोलापूरहून अक्कलकोटला जाणारी एसटी क्रमांक MH 20 BL 4215 ही कुंभारी टोलनाक्याजवळ पोहोचली. अचानक इंजिनमधून धूर निघत असल्याचे चालकाच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ बस रस्त्याच्या कडेला उभी करत वाहक व प्रवाशांना सूचना केली. यावेळी बसमध्ये 45 ते 50 प्रवासी प्रवास करत होते. चालकाने माहिती देताच सर्व प्रवासी वेळीच आपले सामान घेऊन आपत्कालीन दरवाजातून बाहेर पडले. पाहता पाहता बसमधून धुराचे लोट बाहेर पडू लागले व क्षणात आगीने उग्र रूप धारण केले.